काल उदगीर तालुक्यामधील भीमा तांडा येथे दुपारी दोन ते अडीच वाजता सुमारास जन्मदात्या बापाने आपल्या चार वर्षाच्या मुलीला साडीची फाशी देऊन खतम करण्यात आली आहे. ही घटना संपूर्ण महाराष्ट्रावर गाजत आहे. पोटचा बाप जर आपल्या मुलीला मारत असेल तर महाराष्ट्रामध्ये काय तत्व माणसाने घ्यावं असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. माझ्या स्वतःच्या मुलीने मला सकाळी पप्पा बाप मारू शकत नाही, ही खोटी घटना असेल. मग तिच्या पेपरला बातमी वाचली, टीव्हीला बातमी वाचली, बघ पाहिली, त्यांचा अंकाला त्रिपाप झाला. स्वतःच्या बापाने मुलीला चॉकलेटसाठी पैसे द्या म्हणून मुलीला अटक करत असताना स्वतःच्या मुलीला बाप मारतो, हे करते अत्यंत निंदनीय करताय. आज महाराष्ट्रामध्ये अनेक घटना घडतात. स्वतःचा बाप मुलीला मार्क करणारे डोक्यात राळ घालून मारून टाकले आणि उदगीरची ताजी घटना संपूर्ण महाराष्ट्र हादरवून सोडलाय. म्हणून अशा बापाला तात्काळ फाशी झाली पाहिजे. कायद्याला धाक लोकांना राहिला नसल्यामुळे स्वतःच्या मुलीला चिमुकलीला, अहो निष्पाप मुलगी, सुंदर मुलगी, तिचा काय दोष असेल, अशा लहानशा मुलीला मारून टाकण्याचं काम कर्तव्य त्या बापाने केलंय. म्हणून या प्र- प्र- प्रकरणाला जिल्हा न्यायालयाचे प्रकरण चालवण्यात यावं आणि दोषी बापाला तात्काळ पंधरा दिवसात फाशी देण्यात यावी ही बहुजन विकास आघाडीची मागणी आहे. आम्ही या नीच घटनेचा सर्वांच्या बहुजन विकास आघाडीच्या वतीने जाहीर जाहीर निंदा करत आहोत, नीच घटनेचा निषेध करत आहोत. अशा घटना महाराष्ट्रामध्ये वारंवार घडू नये म्हणून, कायद्याचा धाक त्यांना राहिला नाही म्हणून अशा घटना करणाऱ्या मला तात्काळ फाशी शिक्षा झाली पाहिजे. ही मागणी आमच्या उदगीर वासियाची, बहुजन विकास अभियानची, सर्व धर्माची आहे. ही सांगतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.